नमस्कार मंडळी, Chhaya's Creative Corner या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आहे शुक्रवार, तर अर्थातच शुक्रवार दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो. तर म्हणलं देवीची पूजा करून घ्यावी, आधी रोजची पूजा पण करायची आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करावी. आणि तसं पण आता थंडीचे दिवस गेलेत, दिवसभर इतकं कडक ऊन पडतंय ना आता. सकाळ सकाळ फक्त थोडीशी थंड हवा लागते, पण ते ती पण एवढं काही नाही, जास्त थंडीपेक्षा तर थोडंसं बरंच आहे. तर सकाळी लवकर उठले मी, बाहेर सडा रांगोळी झाली, त्यानंतर मी आता रोजची पूजा करून घेतली आणि गजलक्ष्मी दिव्याची मी पूजा करते आज. तर हा गजलक्ष्मी दिवा म्हणजे काय? गजलक्ष्मी दिव्यावरती माता लक्ष्मी कमळात बसलेली असते आणि तिच्यावरती गज म्हणजे हत्ती पाण्याने अभिषेक घालताना असतात. शुक्रवारची पूजा केल्याचं महत्त्व पण मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगते. शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो. तर शुक्रवारच्या दिवशी जर आपण देवी लक्ष्मीची पूजा केली ना, असं म्हणतात आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनसंपत्तीचं आगमन होतं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते, माता लक्ष्मीचा वास राहतो. तर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते शुक्रवारची पूजा केल्याने. तर त्यामुळे मी शुक्रवारची पूजा आवर्जून करत असते आणि रोजची पूजा केल्याशिवाय तर मला अजिबात करमत नाही, दिवस असा एकदम मस्त प्रसन्न जातच नाही. मी रोजची पूजा करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि शुक्रवारची पूजा पण झालेली आहे, माता लक्ष्मीची पूजा झाली, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन झालं, रांगोळी पण छोटीशी काढली मी, रांगोळी काढून झाली. तर आता बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तर आज जायचंय मला नर्सरीमध्ये, कारण थंडीमध्ये ना माझे फुलांची झाडं जरा खराब झालेत. छोटे छोटे झाडं जे होते ना फुलांचे ते मरून गेलेत, कारण थंडीमध्ये झाडांना अजिबात ग्रोथ नसते. आणि आमचं पोलीसवालं पहिलं फौजमध्ये होते, तर त्यांनासुद्धा माझ्यासारखंच झाडांची खूप आवड आहे. तर एक दोन कुंड्या जरी अशा मोकळ्या झाल्या ना तर त्यांना अजिबात चैन पडत नाही, लगेच बोलतात चल झाडं घ्यायला. आणि काही काही फुलांची झाडं तर टेम्पररी असतात ना, म्हणजे थोडेच दिवस टिकतात ते, पण फुलं खूप सारे देत असतात.
ते बोरच्या पाण्यामुळे ना डाग पडतात काचला. दुसऱ्या पाण्याने धुवायची होती ना, बोरचंच पाणी मारलं होतं ना तुम्ही?
तर आम्ही नेहमी ज्या नर्सरीतून झाडं आणतो ना ती नर्सरी मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आली जवळच आहे, नगर पुणा रोडला ही नर्सरी. नर्सरीचं नाव आहे आवटी नर्सरी. यामध्ये इंडोर झाडं, आउटडोअर झाडं खूप सारे मिळून जातात. तर हे बघा, हे झा फुलांची झाडं मी दरवर्षी हे फुलांची झाडं घेऊन जात असते उन्हाळ्यासाठी. उन्हाळाभर म्हणजे तीन चार महिने याला कंटिन्यू फुलं राहतात, कधी याला फुल अजिबात नाही असं होतच नाही. कंटिन्यू याला फुलं रोज असतात म्हणजे असतातच.
तर हे फुलांची झाडं जे आहेत हे फक्त चार महिने, तीन ते चार महिने टिकतात, पण फुलं खूप सारे देऊन जातात. उन्हाळा तर एकदम छान जातो, त्यामुळे मी दरवर्षी हे फुलांची झाडं घेऊन जात असते.
आता यामधून कलर कोणता घेऊ? हाय घेऊ का हो? इथं नर्सरी वाले काही बाहेर ये ना गाड्या, कुठे गेले काय माहिती. कलर खूप छान वाटतंय ना हो, हाच घेते मग. हा. थोडासा चॉकलेटी आहे, थोडासा शेंद्री कलर मिक्स, हा घेऊ. छान वाटतोय ना, फ्लावर सारखा एक छान वाटतंय. लेस पॅक बसले इथं. हे दोन ठीक आहे. इकडे झाडा तर ह्या साईडचे जेवढे झाडं आहेत ना, यात यामधले आपण सगळे घेऊन गेलेलो आहेत आणि सगळ्याच्या मधले एक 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 झाड आपल्याकडे आहे. तर यामधलं नाही घ्यायचं आता, एखादं वेगळं दिसलं ना नवीन आलेलं मग ते घेऊ.
आणि आमचे आहो झालेत आज कॅमेरामॅन. ते बोलले मला मी शूट घेतो, तुला कुठले झाडं घ्यायचेत बाई तू पहा. आणि आम्ही बोलतो की नर्सरीवाले कुठं गेले कुठं गेले, सगळे इकडं झाडांच्या बॅगा भरतेत, म्हणजे झाडांच्या बॅगमध्ये माती भरू राहिलेत.
घेऊ.
तर तुला घ्यायचे घे, नाही नको.
कल कलर खूप छान आहे. किचनच्या समोर दोन लावू आपण. आता बाकीचे झाडं आपल्याकडे भरपूर आहेत, पण फुलांचे छोटे छोटे झाड आहेत ना, थंडीने खराब झाले होते आणि ते मरून गेले, त्यामुळे आता एवढे फुलांचे झाडं घेतलेत. आणि फुलांचे झाडं उन्हाळ्यामध्ये असं फुल पाहायला ना खूप छान वाटतं. बस नाही एवढे कुंड्याच नाही लावायला त्याला, आता जागाच नाही तर कुठून लावायचे. चला आमचं बिल करा. <laughs>
तर या नर्सरीमध्ये आम्ही हमेशा येत असतो, कुठले झाडं लागले ना याच नर्सरीमध्ये येत असतो. झाडांच्या कुंड्या पण आम्ही इथूनच नेल्यात आणि प्रत्येक झाड आमचं इथलंच आहे. तर झाडं पण एकदम रिजनेबल रेटमध्ये लावतात.
गुलाब लावलेला
उन्हात लावायला आता इतके फुलं येतात ना उन्हाळ्यात, खूप फुलं येतात त्याला.
उन्हातच लावलेला आहे.
फक्त ते जरा वाढ कमी त्याला, डॉर्फ व्हरायटी त्याच्यामुळे महाग येते.
हो, अच्छा,
आणि त्याचं फुल बरेच दिवस सुकत नाही म्हणून.
हा हा हा. आणि त्याच्या अलीकडलं कसलं आहे ते पण छान वाटतंय.
ते वेगळं आहे,
अच्छा,
पण तो पलीकडचा पास्ता आहे.
कुठं झाड आहे?
अनंता.
अनंता
काय होतं याने?
म्हणजे ला शुभ असतं बोलतात नाही का, मी ऐकलेलं याच्याबद्दल.
फुलं येतात. हा, लावलेलं चांगलं असतं ते.
हो,
आणि अं, ते एक कलरची जास्वंदी वेगळी द्यायची.
कोणती?
असं
तर झाडं घेतले, झाडांचं बिल झालं. त्यानंतर आम्हाला दोन चार कुंड्या लागत होत्या, अजून तीन चार कुंड्या पण घेतल्या आम्ही आणि लगेच निघलो. तर मध्ये आम्ही थांबलो आणि देवांसाठी थोडंसं सामान पण घेतलं. तर सूर्याची प्रतिमा पण घेतली, कारण आता रथसप्तमी आली आणि आपल्या दरवाजावरती लावल्याने खूप शुभ असतं. तर देवाचं साहित्य कुठून घेते, देवांचे विग्रह सगळं कुठून घेते मी, तर मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट होत्या, तर मी इथून घेत असे या काकांकडून. खूप म्हणजे रिजनेबल रेटमध्ये देतात ते आणि सगळ्या प्रकारचं आपल्याला मूर्त्या वगैरे सगळं इथं मिळून जातं. तर माझं पारदचं शिवलिंग, श्रीयंत्र, गजांत लक्ष्मी सगळं मी इथूनच घेतलेलं आहे. एकदम व्यवस्थित देतात ते. तुम्हाला जर मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतच आहे, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही मागवू शकता. आणि मी सूर्याची प्रतिमा घेतली, स्वामी महाराजांसाठी दोन ड्रेस घेतलेत मी छान असे, तुम्ही बघू शकता किती छान कलर आहे. आणि स्वामी महाराजांसाठी मी रुद्राक्षाची माळ पण घेतली. तर मी स्वामी महाराजांना घातल्यानंतर तुम्हाला दाखवलंच. आम्हाला झाडं लावायला जागा कमी आहे, पण आम्ही कुंड्यांनीच सगळी जागा भरून टाकली, तुम्ही बघू शकता.
तर मंडळी आता झाडं घेऊन आलो, थोडासा आराम झाला, आता निघलो झाडं लावायला. तर तिथं लाल माती आणून टाकलेली तुम्ही बघू शकता आणि नवरदेवांनी झाडं पण तिथं नेऊन ठेवलेत. आता कुंड्यामध्ये झाडं, अ, कुंड्यामध्ये माती भरायची आणि ते झाडं लावून घेतो. चला तर मग हे बघा कॅमेऱ्यातून कसे लपून छपून पळत आहेत. <laughs> ऊन लागते. ती, अ, पावसाने ना एकदम खाली बसली माती. पाच, पाच कुंड्यात लावायची ना, आणि बाकीचे ते, अ, गुलाब एक आहे का दोन आहेत? दोन आहेत ना? नाही, हा दोन आहेत. ते किचन समोर लावू. हम्म. तर ओके, झाड आहेत, अ, झाड आहेत पाच झा-, पाच झाड आहेत, पण हे खूप टेम्पररी झाड आहेत, कारण, अ, हे झाडं फक्त पावसाळा येऊपर्यंतच जगतात. उन्हाळाभर एकदम मस्त फुलं येतात त्याला, पण, अ, फुल एक दिवस सुद्धा त्याला नाही असं होतच नाही कधी. दिवस म्हणजे उन्हाळ्यात ते ना, अ, फुलं पाहिली की एकदम छान प्रसन्न वाटतं, त्यामुळे मी हे झाडं आणतच असते. पाठीमागच्या वेळेस सुद्धा, अ, पाच सहा झाडं होते ते, पण पावसाळा जसा लागला तसं ते झाडं मरून गेले. आणि आता पुन्हा पावसाळा उन्हाळ्यासाठी मी ते झाडं घेऊन आले. चला दोन चार महिने कोण होईना, पण ते आनंद जीवाला देतात थोडाफार.
तर हे पहा, हे पाच प्रकारचे आणलेत मी. तर हे टेम्पररी येतं, तीन चार महिने राहतात हे, अ, झाडं, पण फुलं इतके येतात ना, तुम्ही बघू शकता. छोटे छोटे, अ, किती त्याला कळ्या आल्यात.
खूप कळ्या येतं. प्रत्येक दिवशी त्याला फूल दिसणार म्हणजे दिसणारच. तर हे पाची पण आम्ही कुंड्यात लावतोय आता. तर पाठीमागच्या उन्हाळ्यात पण माझ्याकडं झाड होतं, तुम्ही बघू शकता. मी पाठीमागच्या वर्षीची जी क्लिप आहे ना ती लावली इथं. किती मस्त फुलं आहेत आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ते जसं पावसाळा लागला ना त्याचं पानं असे खराब व्हायला लागतात आणि ते झाडं मरून जातात आणि मग पुन्हा उन्हाळ्यासाठी मला दुसरे घेऊन यावं लागतात. तर हे दरवर्षी माझं असंच आहे, झाडं गेले का पुन्हा घेऊन यायचे, तीन चार महिने त्यांचा आनंद घ्यायचा आणि पुन्हा खराब होऊन जातात ते.
आता आम्हाला इथं ऊन लागते, बहीण भावाला लावलंय आम्हाला माती भरायला कुंड्यामध्ये आणि स्वतः झाले कॅमेरे. आता आम्हाला इथं ऊन लागतंय, बहीण भावाला लावलंय आम्हाला माती भरायला कुंड्यामध्ये आणि स्वतः झालेत कॅमेरामॅन.
तर आमच्या इकडं ना किती मोकळं वातावरण तुम्ही बघू शकता. आमचं घर झालं तेव्हा तर अजिबात इथं घरं नव्हते, सगळं मोकळंच होतं, एकदम शेतासारखं रानासारखंच होतं. आता तरी आसपास थोडेसे झा घरं झालेत आणि झाडांनी पहा एकदम मस्त वाटतं घर. झाडांशिवाय आम्हाला तर अजिबात करमत नाही, दोघांचं आमचं तसंच आहे. तर हे तर पहिले फौजमध्ये होते, यांना झाडांचा पहिल्यापासून नादच आहे आणि मलाही खूप झाडं आवडतात. आणि आताही पोलीसमध्ये आहेत ना, ड्युटीवर कुठंही जाऊ ते तरी मला फोन करून सांगणार, झाडांना पाणी दे, झाडांची काळजी घे. म्हणजे मुलापेक्षा ते झाडांना इतकं जीव लावतात की बस. आणि ड्युटीवरून जरी आले ना, पहिलं काहीच नाही पाहणार ते, पहिले कपडे चेंज करणार आणि लगेच बोर चालू करून पहिलं झाडांना पाणी. तर आता हे पहा, कुंड्यांच्यात मी पाणी घातलं आणि माती सगळी पाण्याने भिजती तोपर्यंत इथंच कुंड्या ठेवते मी आता. आणि मग पाण्याने सगळी माती ओली झाली ना, आतमध्ये उचलून ठेवते, तोपर्यंत आतमधले झाडं लावून घेते. तर मोठाले गुलाबाची झाडं पण मी लावायला आणलेत दोन, पहिले दोन आहेत, एक बटन गुलाब आहे आणि एक पास्ता गुलाब आहे, तरी पण मी दोन परत घेऊन आले. कारण फेब्रुवारीपासून जर झाडं लावले ना, फेब्रुवारी मार्चमध्ये छान रोपतात, कारण थोडी थोडी गरमी चालू झालेली असते आणि त्या गरमीमध्ये ना झाडं मस्त अशी रोपून जातात. तर जास्वंदीचं झाड लावलेलं आहे छोटंसं मी इथं, एकदम मोठं फुल आहे जास्वंदीचं. आणि त्या शेजारी मी एक बटन गुलाब लावते आता, याला काश्मीरी गुलाब पण बोलतात. तर असे मस्त गुलाब येतात ना याला. आणि हे आहे पास्ता गुलाब. तर हे पास्ता गुलाबाचं झाड छोटंसं असतं पण त्याला फुलं खूप येतात आणि खूप दिवस त्याचं फुल राहतं, सात आठ दहा दिवस तर आरामशीर राहतं. तर पहिलं पण हे झाड आहे माझ्याकडं, याला तर इतक्या कळ्या आल्यात ना, खूप असे गुच्छ येतात फुलांचे, मस्त येतात आणि एकदम लाल भडक कलर आहे, खूप छान वाटतं. तर हे पहा किती कळ्या आल्यात याला. आणि ह्या दिवसात आहे ना, जशी म्हणजे थोडीशी गरमी चालू झाली ना आता, तसं हे झाडं इतके फुटायला लागलेत ना, खूप कळ्या पकडायला लागलेत. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.